मागण्या अपूर्ण, संताप पूर्ण! आजपासून आरोग्यमित्रांचा बेमुदत संप. धुळे. महाराष्ट्रातील महात्मा फुले जन आरोग्य योजना आणि प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत कार्यरत असलेल्या आरोग्यमित्रांनी आपल्या विविध मागण्यांसाठी आज 18 फेब्रुवारी 2025 पासून बेमुदत संप सुरू केला आहे. मागील काही महिन्यांपासून आरोग्यमित्र विविध मागण्यांसाठी लढा देत आहेत. किमान वेतन, वार्षिक वेतनवाढ, रजा आणि इतर सुविधा लागू कराव्यात, या प्रमुख मागण्यांवर सरकारकडून कोणताही ठोस निर्णय घेतला गेला नाही. 7 फेब्रुवारी 2025 रोजी राज्य आरोग्य हमी सोसायटीच्या अधिकाऱ्यांसोबत झालेल्या चर्चेमध्ये 10 दिवसांत निर्णय घेण्याचे आश्वासन देण्यात आले होते. परंतु 17 फेब्रुवारीपर्यंतही कोणताही ठोस निर्णय झाला नाही. त्यामुळे आरोग्यमित्रांनी आजपासून बेमुदत संप पुकारण्याचा निर्णय घेतला. आरोग्यमित्रांच्या संपामुळे राज्यातील शासकीय आणि खासगी रुग्णालयांमध्ये मोफत आरोग्य योजनांची अंमलबजावणी ठप्प होण्याची शक्यता आहे. संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर DL Karad यांनी स्पष्ट केले की, जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत, तोपर्यंत आरोग्यमित्र माघार घेणार नाहीत. SONY NEWSसाठी पप्पू अन्सारी, धुळे.
मी आरोग्यमित्र अरुण ढिवरे, धुळे जिल्हा, महाराष्ट्र राज्य आरोग्यमित्र कर्मचारी संघटना सिटू संलग्न संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर DL Karad साहेब यांच्या आदेशाने आम्ही महाराष्ट्रातील सर्व आरोग्यमित्र बेमुदत संप करीत आहोत. या संपात आमची जी प्रमुख मागणी आहे, किमान वेतन कायद्यानुसार आम्हाला 26,000 पगार देण्यात यावी, दरवर्षी 10% पगारात वाढ करण्यात यावी, अशा आमच्या इतरही मागण्या पूर्ण व्हाव्या. या संदर्भात आज आम्ही महाराष्ट्रभर संपूर्ण आरोग्यमित्र संप पुकारत आहेत. या संपात आम्ही गेल्या 4 वर्षापासून आमच्या निवेदन, अर्ज विनंत्या करूनही आमची पगारात कुठली वाढ करण्यात आलेली नाही आहे. म्हणून आम्ही सर्व आरोग्य मित्र जे आज योजनेत काम करत आहे, गेल्या 12 वर्षापासून आम्ही या योजनेत काम करतोय, तरी आमच्या पगारात कुठल्याही प्रकारची वाढ झालेली नाही आहे. दैनंदिन जीवन जगण्यासाठी ज्या ज्या काही गोष्टी असतात, त्याही आम्हाला आता घेणं म्हणजे अशक्य झालेलं आहे. म्हणून आज आम्ही सर्व आरोग्य मित्र आपल्या या द्वारे सांगत आहे सर्वांना की आमची पगारवाढ लवकरात लवकर या शासनाने करावी, हीच विनंती.